नमस्कार, व्हिडिओ पाहणाऱ्या आपणा सर्वांचं माझ्या Vijaya Jadhav यूट्यूब चॅनेलवर हार्दिक स्वागत आहे. इयत्ता दहावीची परीक्षा एक मार्चपासून सुरू होत आहे. यावेळी आपण कितीही कृतीपत्रिका सोडवण्याचा सराव केला असला तरीसुद्धा परीक्षा हॉलमध्ये गेल्यावर घाई गडबडीत आपण अनेक चुका करतो. अशा वेळी घाबरून न जाता काही सोप्या आणि साध्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत की जेणेकरून आपल्याला दहावीमध्ये नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण मिळतील. पहिली टिप्स, पाठ्यपुस्तकाचे सखोल वाचन. इयत्ता दहावीची परीक्षा ही पूर्णपणे पाठ्यपुस्तकावर आधारित आहे. सर्वप्रथम दिलेल्या पुस्तकाचे सखोल वाचन करायचे. विद्यार्थ्यांनी गोष्टीचे पुस्तक वाचल्याप्रमाणे पाठ्यपुस्तक वाचणं गरजेचं आहे. कोणत्याही विषयाच्या पुस्तकामध्ये प्रत्येक टॉपिकनंतर सारांश दिलेला असतो, त्याच्यानंतर प्रश्न दिलेले असतात. सर्वप्रथम प्रश्न वाचून काढावेत, उत्तर माहीत नसले तरी चालेल. त्यानंतर संपूर्ण टॉपिक वाचून काढावा. वाचत असताना आपला मेंदू वाचलेल्या प्रश्नांचं विश्लेषण करत असतो, त्यामुळे आपल्याला सखोल वाचन करता येते. प्रश्नांची उत्तरे आपोआप मिळतात. नंतर सारांश वाचावा, म्हणजे तो धडा कायमस्वरूपी आपल्या लक्षात राहतो. अशा पद्धतीने पुस्तकाचे वाचन केले तर ते जास्त परिणामकारक असते. परीक्षेच्या वेळी सारांश वाचन उजळणी करण्यासाठी महत्त्वाचे ठरते. दुसरी टिप्स, कृतीपत्रिका अवश्य पहा. प्रत्येक विषयाच्या कृतीपत्रिकेतील प्रश्नांची उत्तरे तुम्हाला लेखी परीक्षेत लिहायची आहेत. त्यासाठी प्रत्येक विषयातील कृतीपत्रिकेतील प्रत्येक प्रश्न, त्याचे स्वरूप, अर्थ, त्या प्रश्नाच्या उत्तराची अपेक्षा, गुण, त्या प्रश्नाच्या उत्तराची भाषा ह्या सर्व गोष्टी आपल्याला समजल्या तर त्याप्रमाणे अभ्यासाने उजळणी करता येईल. उत्तरे कशी आणि किती लिहायचे हे समजेल. कृतीपत्रिका समजून घेतल्यामुळे परीक्षेची भीती, ताण नाहीसा होऊन परीक्षेविषयीचा आत्मविश्वास वाढेल. उत्तम यशासाठी कृतीपत्रिका समजून घेणे आवश्यक आहे. तिसरी टिप्स आहे, उत्तरपत्रिकेचे विश्लेषण करा. सध्या शाळेत आपणा सर्वांची सराव परीक्षा चालू आहे. या परीक्षेच्या शिक्षकांनी तपासलेल्या उत्तरपत्रिका तुम्हाला मिळतील. मिळालेल्या उत्तरपत्रिकेत किती गुण मिळाले तेवढेच आपण पाहतो. उत्तरपत्रिका ठेवून देतो. ती उत्तरपत्रिका ठेवून देऊ नका किंवा टाकून देऊ नका, तिचे विश्लेषण करा, बारकाईनं अभ्यास करा. आपले कोणकोणते प्रश्न चुकले ते शोधा. कोणत्या प्रश्नाला तुम्हाला कमी गुण मिळाले ते अभ्यासा. चौथी टिप्स, लिखाणाच्या चांगल्या पद्धतीने सराव करा. अनेक विद्यार्थ्यांचा लिखाणाचा सराव पुरेसा झालेला नसतो, त्याचा परिणाम पेपर लेखनाच्या वेगावर झालेला आहे. त्यामुळे आजही अनेक विद्यार्थी सर्व येत होतं परंतु वेळ पुरला नाही, वेळ कमी पडला अशी तक्रार करतात. अजून एक ते दीड महिने बाकी आहेत. रोज एक प्रश्नपत्रिका वेळ लावून लिहिली तर लिखाणाचा योग्य तो सराव होईल व परीक्षेत वेळेत सर्व पेपर सोडवून होतील. यानंतर पाचवी टिप्स, बोर्ड प्रश्नपत्रिका लिहिण्यापूर्वी जुन्या प्रश्नपत्रिका सोडवा. परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांची खूप चांगल्या प्रकारे तयारी सुरू असेल, परंतु परीक्षेत नेमके कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाणार, पेपर कसा असेल असे प्रश्न नक्कीच तुम्हा सर्वांना पडत असतील. तर काळजी करू नका, जेणेकरून तुम्हाला प्रश्नपत्रिका स्वरूप लक्षात येईल आणि पेपरमध्ये नेमके कोणते प्रश्न विचारले जातात हे सुद्धा तुम्हाला लक्षात येईल. या प्रश्नपत्रिका बोर्ड परीक्षेच्या सरावाच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे या सर्व प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवा. या प्रश्नपत्रिकांचा चांगल्या प्रकारे सराव करा. नवीन प्रश्नपत्रिका घेण्यापूर्वी जुन्या प्रश्नपत्रिकेच्या प्रश्नांचा या पद्धतीने चांगला सराव होतो. यानंतरची सहावी टिप्स, वेळेचे चांगल्या पद्धतीने नियोजन करा. परीक्षेच्या आधीचे हे जानेवारी आणि फेब्रुवारी हे दोन महिने जून ते डिसेंबरपेक्षा अत्यंत महत्त्वाचे आहेत. यामध्ये आपला चोवीस तासामधील एक मिनिटसुद्धा वेळ वाया जाणार नाही हे लक्षात घेऊन वेळेचे चांगल्या पद्धतीने नियोजन करा. चोवीस तासाचे आपण पुढील पद्धतीने नियोजन करू शकतो. शाळा सहा तास, एक्स्ट्रा क्लासेस दोन तास, सकाळ आणि संध्याकाळचं जेवण एक तास, सकाळचे आवरणे एक तास, रात्रीची झोप आठ तास, मनोरंजन आणि भटकंती दोन तास. या सर्व गोष्टी हिशोबात धरून चार तास शिल्लक राहतात, त्याचं चांगल्या पद्धतीनं नियोजन करा. सातवी आणि शेवटची टिप्स आहे, स्वतःची मनस्थिती चांगली ठेवा. परीक्षा कालावधीत सकाळी प्राणायाम करा, योग्य आहार घ्या, बाहेरचे खाद्यपदार्थ खाऊ नका, सहा तासापेक्षा जास्त वेळ झोपू नका, सोशल मीडियाचा वापर टाळा. कोणत्याही मित्राला तू कोणतं पुस्तक वापरतो, तुझं टाइमटेबल काय हे विचारू नका, त्यामुळे अतिताण येतो. पाठ्यपुस्तकातील घटकानुसार तुमच्या वेळेची विभागणी करा. फक्त वाचू नका, तर लिहिण्याचा देखील चांगल्या पद्धतीने सराव करा. दहावी परीक्षेला सामोऱ्या जाणाऱ्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना माझ्याकडून परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. अभ्यास करा, कष्ट करा, पण दडपण घेऊ नका. प्रत्येक फुलाची आणि प्रत्येक मुलाची उमलायची वेळ वेगळी असते. Nothing is important than your smile. धन्यवाद. विज्ञानविषयक शालेय शैक्षणिक व्हिडिओ आणि शैक्षणिक उपक्रम पाहण्यासाठी माझ्या Vijaya Jadhav या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.